om namah shivaya, Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, God is great या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आज सोमवार दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज आहे सोमप्रदोष. प्रदोष हा एकादशीनंतर एका किंवा दोन दिवसांनी येत असतो. आज आपण प्रदोष व्रत म्हणजे काय तसेच सोम प्रदोष कथा ऐकणार आहोत. भगवान शंकराचे महात्म्य आणि औदार्य सर्वश्रुत आहे. भगवान शंकर म्हणजे भक्तांच्या इष्टकामना पुरवून त्यांचे इहपर कल्याण करणारा शाश्वत चिंतामणी आहे. म्हणूनच प्राचीन काळापासून भारतामध्ये शिवोपासनेला फार महत्त्व आहे. काम्य उपासनेमध्ये शिवप्रीत्यर्थ जी काही व्रते आचरली जातात त्यामध्ये प्रदोष व्रत हे एक महाफलदायी व प्रभावी असे श्रेष्ठ व्रत आहे. हिंदू धर्मात या व्रतास अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. शिवलीला अमृत, गुरुचरित्र आदी ग्रंथातून व पुराणातून या व्रताचा प्रभाव सांगण्यात आलेला आहे. दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचा जन्म यांचा जन्म त्यांच्या मातेने पूर्वजन्मी अंबिकेने व इहजन्म भवानीने केलेल्या प्रदोष व्रताच्या महापुण्याईने झाला हे सर्वश्रुत आहे. प्रत्येक मराठी महिन्यातील शुद्ध व कृष्ण पक्षातील त्रयोदशीस या तिथीला प्रदोषाची संज्ञा आहे. दिवसभराच्या कालगणनेत सूर्योदयाच्या आधीचा व सूर्यास्तानंतरचा जो दीड तासाचा अवधी त्यास प्रदोषकाल असे म्हणतात. प्रदोष व्रताला त्रयोदशी व्रत किंवा त्रयोदशी प्रदोष व्रत असेही म्हणतात. प्रदोष व्रताचे मुख्य दोन प्रकार आहेत. पक्ष प्रदोष व्रत, वाराला अनुसरून करण्यात येणारे प्रदोष व्रत. आपण त्यांची थोडक्यात माहिती घेऊया. हे व्रत प्रत्येक महिन्यातील शुद्ध व कृष्ण पक्षात सूर्यास्तयुक्त त्रयोदशीस केले जाते. हे सर्वसमावेशक प्रदोष व्रत आहे. या व्रताचरणाने मनुष्याच्या इष्ट ऐहिक कामना पूर्ण होतात. तसेच कायिक, वाचिक, मानसिक व सांसर्गिक अशी अनेक प्रकारची दुरिते नष्ट होतात. हे व्रत केल्याने शंभर गायी दान केल्याचे पुण्य लाभते, सुख शांती लाभते, सौभाग्यवृद्धी होते, धनप्राप्ती होते. त्रयोदशी ही तिथी रविवारी असल्यास तिला रवी प्रदोष किंवा रवी त्रयोदशी प्रदोष असे म्हणतात. ही तिथी सोमवारी आल्यास तिला सोमप्रदोष किंवा सोम त्रयोदशी प्रदोष असे म्हणतात. या अनुक्रमे मंगल प्रदोष, बुध प्रदोष, गुरु प्रदोष, शुक्र प्रदोष व शनी प्रदोष असे प्रकार पडतात. वारानुसार आचरणात येणाऱ्या प्रदोष व्रताची फलश्रुती पुढीलप्रमाणे सांगते. रवी प्रदोष हा आयुष्य व आरोग्य प्राप्तीसाठी असतो. सोम प्रदोष अभिष्ट कामनापूर्ती व कार्यसिद्धीसाठी असतो. भौम प्रदोष ऋणमुक्ती, रोगमुक्ती व स्वास्थ्य प्राप्तीसाठी असतो. बुध प्रदोष अभिष्ट किंवा मनोरथपूर्तीसाठी असतो. तसेच गुरुप्रदोष हा शत्रूंचा नाश, सुख, शांती, स्थैर्य प्राप्तीसाठी, शुक्रप्रदोष स्त्री सौख्य, सौभाग्यवृद्धी वृद्धीसाठी, तसेच शनिप्रदोष हा पुत्रप्राप्ती किंवा संततीविषयक चिंतेचे निवारण करण्यासाठी असतो.
वरील प्रकारात सोमप्रदोष, भौमप्रदोष व शनिप्रदोष या व्रताचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पारमार्थिक, आध्यात्मिक आणि पारलौकिक कल्याणासाठी तसेच परिश्रमानंतरही योग्य साध्य होत नसेल त्यांनी सोम प्रदोष व्रत करावे. आर्थिक समस्या सुटत नसतील, कष्ट करूनही अपेक्षित धनप्राप्ती होत नसेल, प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल व कर्जाचा बोजा वाढत असेल त्यांनी भौम प्रदोष व्रत अवश्य करावे. शनी प्रदोष व्रत हे प्रामुख्याने संततीविषयक सर्व समस्या दूर करण्यासाठी आचरले जाते. संतानप्राप्ती होत नसेल किंवा झालेले संतान मानसिक, बौद्धिक वा शारीरिकदृष्ट्या कमजोर असेल, ते कुप्रवृत्त वा व्यसनाधीन असेल तर शनी प्रदोष व्रत हे अवश्य करावे. आपण आता सोम प्रदोष व्रत ही कथा पाहणार आहोत. सोम प्रदोष व्रत कथा. सुतांच्या मुखातून प्रदोष महात्म्यपर भक्तिकथा ऐकून उपस्थितांना खूपच आनंद झाला. शौनकादी ऋषी म्हणाले, सूतजी, तुमचे निरूपण फारच श्रवणीय आहे. आता आम्हाला सोम प्रदोष व्रताविषयी काही सांगा. सूतजी म्हणाले, मान्यवर ऋषीजन हो, सोम प्रदोष व्रत केल्याने शिवपार्वती प्रसन्न होतात. त्यांच्या कृपादृष्टीने उपासकाच्या सर्व इष्टकामना पूर्ण होतात. सोमप्रदोष दिनी प्रातःकाळी लवकर उठावे, स्नान करून शुचिर्भूत व्हावे, शिवपार्वतीचे ध्यान करावे, त्यांची पूजा करावी, त्यांच्या प्रित्यर्थ अर्घ घ्यावे. रुद्राक्षाच्या माळेवर om namah shivaya हा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शिवस्तुती करावी, त्यांना आपले कल्याण करण्याची प्रार्थना करावी. शौनकादी ऋषी सूतजींना म्हणाले, हे पूजनीय महामते, आपण या व्रताला सर्व अभिष्ट पूर्ण करणारे म्हणून गौरवले आहे. तरी हे व्रत पूर्वी कोणी केले होते आणि त्यापासून उपासकाला काय लाभ झाला त्याविषयी एखादी कथा सांगा. सूतजी म्हणाले, एका नगरात एक विधवा ब्राह्मणी राहत असे. ती अगदी निराधार होती. ती भिक्षा मागून आपले व आपल्या पुत्रांचे पोट भरायची. एके दिवशी भिक्षा मागून मुक्कामी जात असताना तिला मार्गामध्ये एक लहानसे बालक दिसले. ते तिच्याच मुलाच्या वयाचे होते. त्याची अवस्था फारच वाईट होती. त्याला पाहून ब्राह्मणीला मनस्वी दुःख झाले. तिला त्याची दया आली. तिने त्याला आपल्या घरी नेले. तो आपला दुसरा पुत्रच आहे असे मानून त्याचाही सांभाळ करू लागली. तो मुलगा विदर्भ देशाचा राजकुमार होता. शेजारील राजाने त्याच्या पित्यावर आक्रमण करून त्याचे संपूर्ण राज्य बळकावले होते. त्यामुळेच तो राजपुत्र हीन दीन होऊन सतत भटकत होता. या ब्राह्मणीने त्याचे संगोपन केले. एके दिवशी ती अन्य नगरात गेली होती. तेथे तिला एक श्रेष्ठ तपस्वी दिसले. तिने आपल्या दोन्ही पुत्रांना त्याच्या चरणावर घातले व त्यांचे कल्याण करण्याची विनंती केली. तिने त्यांना आपल्या दुसऱ्या पुत्राविषयी सांगितले.
तेव्हा त्या ऋषींनी अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार जाणला आणि त्याचा समग्र पूर्ववृत्तांत त्या ब्राह्मणीला सांगितला. त्यांनी कल्याणाच्या हेतूने तिने व तिच्या पुत्रांनी प्रदोष व्रत करावे असे सांगितले. तेव्हापासून ती आपल्या मुलासह प्रदोष व्रत करू लागली. काही काळ लोटला. ब्राह्मणीची मुले मोठी झाली. एकदा ब्राह्मणपुत्र आणि तो राजकुमार खेळत खेळत वनात गेले. तेथे काही गंधर्व कन्या क्रीडेसाठी आल्या होत्या. त्यांना पाहून ब्राह्मणीचा पुत्र माघारी परतला. राजपुत्र धैर्याने पुढे गेला. त्याचे राजबिंडे रूप पाहून गंधर्व राजाची कन्या अंशुमती मोहित झाली. तिने त्याच्याशी विवाह करण्याचा निश्चय केला. तिने आपले मनोगत आपल्या मातापित्याला सांगितले. भगवान शंकरांनाही गंधर्व राजाच्या स्वप्नात जाऊन अंशुमतीचा विवाह राजकुमाराशी करून द्यावा असे सांगितले. दुसऱ्या दिवशी अंशुमती आपल्या मातापित्याला घेऊन राजपुत्राच्या भेटीस आली. त्यांनाही तो जावई म्हणून पसंत पडला. लवकरच एका शुभ मुहूर्तावर गंधर्व राजाने अंशुमतीचा त्याच्याशी विवाह लावून दिला. पुढे काही दिवसांनी राजपुत्राने गंधर्वाची प्रचंड सैन्य घेऊन आपल्या राज्यापाशी तळ ठोकला. त्याने विदर्भ देशातून सर्व शत्रूचे उच्चाटन केले. आपल्या पित्याचे गेलेले राज्य परत मिळवले. ब्राह्मणीला त्याने राजमाता म्हणून सन्मानित केले आणि तिच्या पुत्राला प्रधानमंत्री या पदावर नियुक्त केले. मग तो अंशुमतीसह आनंदाने राज्यकारभार करू लागला. श्रोते हो, अशा प्रकारे प्रदोष व्रताच्या प्रभावाने ती ब्राह्मणी, तिचा पुत्र व राजकुमार यांचे दिवस पालटले. दुर्दिन जाऊन सुदिन झाले. त्यांच्याप्रमाणेच अन्य समस्त भक्तांवरही भगवान शंकराची कृपादृष्टी असते. प्रदोष व्रत हे शिवकृपेची अनुभूती देणारे एक श्रेष्ठ व्रत आहे.
om namah shivaya जप अकरा वेळा. om namah shivaya, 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 om namah shivaya.
शंकराची आरती. लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथोनी जल निर्मळ वाहे जुजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ भृगवरा. जय देव
जय. कर्पूर गोरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ पुरगवरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहा उठिले, ते त्वा सुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ पुरगवरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ पुरगवरा. जय देव जय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.